तब्बल 4 दशके संगमनेर करंजे लोकप्रतिनिधित्व करणाऱ्या माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणूक अनपेक्षित पराभव झाला आहे. त्यानंतर विविध पद्धतीने पराभवाचे विश्लेषण होत असतानाच आता मंगळवारी 3 डिसेंबर प्रथमच स्नेहसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून बाळासाहेब थोरात संगमनेरकरांशी संवाद साधणार आहेत. या मेळाव्यात थोरात काय बोलणार याकडे लक्ष लागले आहे. येथे होणार थोरात यांच्या यशोधन संपर्क कार्यालयालगतच्या पटांगणात मंगळवारी दुपारी 3 वाजता महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह थोरात यांच्यावर विशेष स्नेह असलेल्या राज्यातील प्रमुखांच्या उपस्थितीत हा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला आहे. माहिती माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी दिली आहे. डॉक्टर तांबे म्हणाले, विधानसभेचा एकूण राज्यातील आणि संगमनेर तालुक्याचा निकाल हा अनाकलनीय व अनपेक्षित आहे. यामुळे संगमनेर तालुक्यातील नागरिक व कार्यकर्त्यांमध्ये मोठी हळहळ निर्माण झाली आहे. राज्यामध्येही हीच परिस्थिती आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी सततच्या कामातून संगमनेर तालुका उभा केलेला आहे. सुसंस्कृत राजकारणाची पद्धत निर्माण केली आहे. तालुक्यात कार्यकर्त्यांचे मोठे जाळे आले आहे. प्रत्येक गावात वाडीवस्तीवर विकासाची काम केली आहे. अनपेक्षित पराभव याचबरोबर अहमदनगर जिल्ह्याला वरदान ठरणारे निळवंडे धरण व डावा आणि उजवा कालवा हा लोकनेते थोरात यांनी पूर्ण करून दुष्काळी भागातील जनतेला पाणी दिले आहे. त्यांच्या कारकिर्दीला हा सर्वात मोठा ऐतिहासिक ठेवा ठरला असून संगमनेर शहरात हायटेक बस स्थानक, विविध व वैभवशाली इमारत, बायपास व तालुक्यात अनेक मोठे विकासाची कामे त्यांनी केली आहेत. याचबरोबर ग्रामीण विकासातून प्रगती साधताना तालुक्याची बाजारपेठ समृद्ध केली. तालुका हा परिवार मानून प्रत्येकाच्या सुखदुःखात ते नेहमी सहभागी राहिले. अशा लोकनेत्याचा पराभव अनपेक्षित असल्याचं ते म्हणालेत. शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजितकुमार सारडा.